आणि आता बातमी आहे बारामतीतून. श्री.छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणूक करिता सर्वपक्षीय उमेदवारांच्या येत्या गुरुवारी मुलाखती होणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे हे उमेदवाराच्या मुलाखती घेणार असल्याची माहिती ज्येष्ठ नगरसेवक किरणदादा गुजर यांनी दिली आहे. पाहूया.
क्रम असणार एकंदरीत.
नाही, याच्यामध्ये कसं आहे की आता जी छत्रपती कारखान्याची निवडणूक होती त्याच्यामध्ये पक्षविरहित असं साधारणपणे आपण पॅनल केलेलं आहे आणि याच्यामध्ये कुठलाही गट तट असा न ठेवता सर्वांना एकत्रित घेऊन आत्ता कारखाना जो अडचणीत आहे त्याला बाहेर काढण्याच्या दृष्टिकोनातून एक चांगलं परिपूर्ण अभ्यास असणारं अशा उमेदवारांची निवड करणं, यासाठी आज जवळजवळ आपण बघितलं की चारशे पंच्याऐंशी फॉर्म दाखल आहेत आणि इंदापूर तालुका आणि बारामती तालुक्या ह्या दोन्हीच्या ठिकाणी तिकडचे चार गट, इकडचे दोन गट, सहा गटांमधील एवढ्या उमेदवारांशी किमान दादांशी आणि भरणेमामांशी बोलायची सगळ्यांची इच्छा आहे. म्हणून आम्ही काय केलं की चोवीस तारखेला सकाळी नऊ वाजल्यापासून दुपारी तीन वाजेपर्यंत दादा आणि भरणेमामांचा वेळ घेतलेला आहे. त्या ठिकाणी तसं नियोजन केलं आहे. बारामती शहरात आपल्याला भिगवण रोडला इम्पेरियल गार्डन म्हणून जे आहे रणसिंग यांचं मंगल कार्यालय, त्या ठिकाणी थोडं पार्किंगची व्यवस्था आहे, बसायला आहे आपले जर, कारण जवळजवळ माझा अंदाज आहे सभासद म्हणजे जे आपले उमेदवारी आणि त्यांचे पाठीराखे अशामध्ये मोठ्या प्रमाणावर संख्या असेल तेव्हा तेवढी व्यवस्था असणार ते कार्यालय आपण ते घेतलंय. आम्ही कसं केलं की सगळ्यात सुरुवातीला सकाळी नऊला गट नंबर सहा म्हणजे बारामती तालुक्यातील गट नंबर सहा अगोदर घेतला, कारण तांदळवाडी जळू चिरू हा लगतचा भाग तिथं असल्यामुळे सकाळी सकाळी त्यांना सगळ्यांना कन्व्हिनियंट होईल. त्याच्यानंतर गट नंबर पाच आहे आणि मग साधारणपणे दहा दहा वाजल्यापासून पुढं गट नंबर एक दोन तीन चार हे सिरियल घेतलेले आहेत. गटाच्या उमेदवारांना आपण जेव्हा आतमध्ये बोलू, दादा प्रत्येक गटातल्या उमेदवारांशी बोलणार आहेत आणि मामा, तर त्यावेळेला बोलताना मग त्याच गटातील समजा एखादा उमेदवार आहे त्यांनी ब वर्गामध्ये समजा महिलांच्यामध्ये महिलांनी कुणी भरला असेल तर त्यांनाही आपण त्याच गटाच्या निव ह्याच्या वेळेस इंटरव्ह्यूच्या वेळेस एकत्रपणे बोलवणार आहोत. त्या ठिकाणी साधक बाधक चर्चा होऊन श्रेष्ठी सगळे भरणे मामा आहेत, दादा आहेत, पृथ्वीराज बापू आहेत, हे सगळे बसून निर्णय करतील.
अ, भाजप नेते जे तानाजी थोरात आहेत ते देखील पॅनल करणार असं चर्चा सुरू आहे, त्यांना निमंत्रण अ, देणार आहे.
नाही आम्हाला नाही आम्ही मी सर्व पक्ष हा शब्द वापरला, पण माझं म्हणणं आहे की जर आपल्याला खरंच आपण संस्थेवर प्रेम करत असेल तर माझा सगळ्यांना या निमित्ताने समन्वयक म्हणून विनंती आहे की सगळ्यांनी एकत्र या, का असेल ते पक्षीय व्यक्तिगत गटातटाचे मतभेद बाजूला ठेवा, कारण याच्यामध्ये कारखाना आता चालू करणे यांच्यासाठी असणाऱ्या निधीची आवश्यकता, याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की दादाच आपल्याला मदत करू शकेल, त्याशिवाय काय होणार नाही. मग जर हे जर त्रिकाल अबाधित सत्य असेल तर मग कशाकरता वेगळा विचार करायचा. माझं म्हणणं आहे की सगळ्यांनी यावं, बोलावं, कारण चर्चेतून मार्ग निघतो आणि कारखाना हे आपली जर पहिली प्रायोरिटी असेल सगळ्या सभासदांची, आज आपला प्रपंच त्याच्यावर आहे, त्याच्यामुळं कुणी अनबन आणू नये आणि वेगळा विचार करू नये असं माझं मत आहे. म्हणून आमच्या आपल्या चॅनलच्या निमित्ताने माझी विनंती की कुणी याला कृपा करून पक्ष स्वरूप देऊ नका. आपण सगळेजण एकत्र आहोत. राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये दादा सगळ्या आपल्या नेतृत्वाबरोबरच काम करतात, त्याच्यामुळं त्या सगळ्या मंडळींना एकत्र घेऊनच काम करावं अशी माझ्यासारख्याची पण प्रामाणिक इच्छा.
दादांनी सर्वपक्षीय मिटिंग बोलवली होती.
हो
यामध्ये असं आवाहन केलं होतं की हा कारखाना हा अ, लो- शेतकऱ्यांच्या हितासाठी अ, बिनविरोध व्हावा.
हो हो
अ, तर ही सर्वपक्षीय उद्या मुलाखती होणार आहेत.
हो
एकंदरीत अ, बिनविरोध होण्याच्या मार्गावरती छत्रपती कारखाना असं वाटतं.
नाही, आमच्या माझी प्रामाणिक इच्छा आणि प्रयत्न राहणार आहे की व्हावं. कारण तुम्ही सांगितलं का कारखान्याची निवडणूक घेण्यासाठी जो खर्च येतो तो खर्च पण आपल्याला परवडणारा नाही आहे. आणि मग आपण खरंच जर आपले आपण आपल्या कुटुंबात असल्यानंतर आपण विचार करतो ना की एखादं कार्य करायचं आहे, नको माझ्या ऐपत नाही, आता आपण एवढं करू, हाच विचार माझं म्हणणं आहे प्रत्येकाने निवडणुकी ह्या आत्ताच्या चालू निवडणुकीपुरता तरी बाजूला ठेवावा आणि सगळ्यांनी एक व्हावं.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.